Good morning all. आता मी निघालो आहे साईटवर, म्हणून जायच्या आधी आमच्या मॅडमला म्हणजे असतं तिचं की बुवा सर्वांशी बोलून घ्या.
व्ह्युअर्सला
तुम्ही माझी फॅमिलीच आहात सर्वे, त्यामुळे मग आम्हाला असं वाटतं की या सर्वांशी एकदा सकाळी सकाळी बोललं तर पूर्ण दिवसाला आपल्या शुभेच्छा मिळून जातात.
संगीता ताईंनी मला विचारलं की लाडू कसे झाले, सांगितले नाही. तुम्ही बघू शकता, माझे तिळाचे लाडू बिलकुल कडक नाही झालेले, किती इझिली तुटत आहे आणि खायलासुद्धा खूप म्हणजे खूप टेस्टी झाले. हे बघा, खूप छान असे माझे लाडू झालेले आहे तिळाचे. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आमचे दूधवाले भैया इतके ग्रेट आहे की ते दुपारी 12ला येतात. <laughs> चला, काही मी कधी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही, कारण की 12 वाजेपर्यंत दूध लागतच नाही. आत्ता मी तिळगुळचा लाडू खाल्लाय. बरं, इतके ग्रेट आहे तो माणूस. आम्ही ज्यावेळेस मेमध्ये ह्या घरामध्ये राहायला आलो ना, तर बेलचा इश्यू होता काहीतरी. बेल आवाजच देत नव्हता. बरं, इकडचे लोक फार मॅनर्सवाले आहे असं मी म्हणेल. असं ठक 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 ठोकत नाही, नाही तर आपल्या इकडे धाड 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 दार नाही उघडलं तर नाही का, पण एकदम हळूच नॉक करायचे. I think ते जस्ट असं नॉक नॉक. आणि मे, जून, जुलै, ऑगस्ट 4 महिने तो माणूस दूध देऊन चालला जायचा. न कधी त्या माणसाने पैसे विचारले. म्हणजे सांगा, आजकालच्या जगामध्ये असा माणूस मिळणं मुश्किल आहे. मी इतकी हैराण परेशान, मला असं वाटायचं की कोण आहे ही ग्रेट व्यक्ती की दुधाचे पैसेही मागत नाही. त्यांना एके दिवशी असं लक्षच ठेवून राहिले आणि जसंच त्यांनी नॉक केलं, मग मी पटकन दार उघडलं आणि म्हटलं, "भैया, बिल." एक तर लँग्वेज प्रॉब्लेम, तर त्यांनी मला सांगितलं की तुमचं तुम्ही करा बिल. आणि मग कसं मी त्यांना व्हॉइस मेसेज करत असते की दूध आता देऊ नका, आम्ही नाही आहे, आम्ही बाहेर जातोय. तर मग त्याच्यावरून मी त्यांचं ते बिल रेडी केलं आणि मग त्यांना बिल दिलं. आता हे 2 महिने झाले हां, त्यांना मी आत्ता बिल विचारलं, "आप कर लो" म्हणे. ओ, थोडंसं असं ॲक्शनने आपण समजून जायचं, त्यांना असं म्हणायचं की तुमचं तुम्ही करून घ्या. मग मी तेच परत करेल की मेसेजेस चेक करेल आणि मग त्यांचं बिल तयार करेल. तर असे पण लोक आहेत जगामध्ये. आणि काही काही असे लोक असतात बघा, म्हणजे आम्हाला तर नाही आला ॲज सच एक्सपिरियन्स, पण जे बिलकुल पैशांसाठी थांबायला तयार नसता, खूप पैशाची नाही का तारीख एक म्हणजे 1 तारखेला त्यांना पैसे पाहिजे असतात. मग ते हाऊस हेल्पर असो, मिल्कमॅन असो, कोणी पण असो, हाऊस ओनर असो. लकीली आम्हाला असं कधी भेटलंय पूर्वी, पण आता सध्या तरी नाही कोणी. दूध तापतंय. आता दूध तापल्यानंतर मी एक ग्लास मस्तपैकी गरम गरम दूध पिते. 2-4 दिवसापासून मी दूध प्यायला सुरुवात केली आहे. डाएट तर फॉलो नाही केला, पण दूध प्यायला मात्र माझी सुरुवात झाली आहे. तर आता दूध उकळल्यानंतर एक ग्लास मी दूध पिणार आहे. इथे मी घेतले थोडे हरभरे भिजलेले, त्यानंतर छान असे मोड आलेले हिरवे मूग. इथे एक छोटा अनियन मी कट करून घेतला, एक टमॅटो कट करून घेतला.
आता मी इथे थोडंसं मीठ टाकते, थोडीशी धना पावडर, थोडीशी रेड रेड चिली पावडर, थोडेसे भाजलेले तीळ, त्यानंतर हाफ लेमन स्क्वीज करून ते ॲड करते यात. थोडं कोथिंबीर आहे, परंतु मी तुम्हाला सांगते इतकी थंडी आहे की मला कोथिंबीर यूज करण्यासाठी ती धुवावी लागेल, म्हणून मी कोथिंबीर नाही घेते. खूप थंडी आहे. आणि आता मी हे हेल्दी टेस्टी प्रोटीन सलाद खाणार आहे. यमी. प्रशांतजी मला डाएट करायला नाही म्हटले ना, तेव्हाच मी ठरवलं की ठीक आहे ना, डाएट नाही करायला म्हटले ना, आपण हेल्दी खायलाच, हेल्दी खाल्लं तर आपलं वेट आपल्या लॉस होणार आहे. तर म्हणून मी आता हेल्दी ऑप्शन खायचे ठरवले. तर या मस्तपैकी टेस्टी यमी डिलिशियस, म्हणजे खूप काही टाकलं नाही पण छान लागतं आहे सलाद खायला या. आता माझी चालली आहे जिमला जाण्याची तयारी. शूज वेअर केले की मी आता जिमला निघणार आहे. Now I am ready for gym. ये कालसारखंच आजही वातावरण थंडच आहे. आता थंडी आहे तर थंडीच राहणार ना वातावरण. तर थंडी तर आहे खरोखर. 4ला जाणार होती पण आईचा फोन आला, वडिलांशी बोलले, आईशी बोलले. लोक बोलता बोलू नको तुझ्या भावाचं, पण माझे वडील आत्ताही खूप रडत होते. मी त्यांना समजून सांगितलं की नका रडू म्हटलं दादा, इतकं खूप रडत होते, काही विलाज नाही त्याला. चला निघाली मी आता. किती छान वाटतं ना हे सगळे नजरेला सुखवणारे दृश्य. सोसायटीमध्ये खाली उतरून आल्यानंतर मन मात्र प्रसन्न होऊन जातं. सगळं ग्रीनरी, झाडं, ज्या पद्धतीने आमची सोसायटी मेंटेन केली जाते, हॅपी होऊन जातं माणूस हे सगळं बघून. लॉंग रूट घेतला मी जरा, तेवढं वॉक करून गेलं म्हणजे तेवढं वॉर्मअप, वर्कआउटच्या आधी वॉर्मअप होऊन जातो असं. आणि जिममधून येता येता विजेतामध्ये गेली होती, अंडी आणली, पूर्ण ट्रेस घेऊन आली 30 अंड्यांचा. काही नाही वापरता येतात नाही का अंडे असले म्हणजे प्रशांतजींना ऑमलेट वगैरे खायला आवडतं. आली फ्रेश झाली मस्त. असं वाहत जरी नाही स्वेट परंतु येतो, गरम होतो आल्यानंतर. मी नाही का काल परवाच बोलली बघा, थंडीचे हातपाय धुवावेसे नाही वाटत, परंतु वर्कआउट केल्यानंतर असं होतं कधी थंड पाण्याने हातपाय धुवेल. तर हातपाय धुतले, त्याचबरोबर स्किन केअर केलं. स्किन केअर काही नाही, अलोवेरा जेल अप्लाय केलं आहे आणि पिगमेंटेशन क्रीम जे की मला क्युअर स्किन वाल्यांनी प्रोडक्ट पाठवले होते ते आहेत. आता आहेत तर वापरून घेते मी. तर पाणीच पिणं होत नाही थंडीमुळे, तर मी मोठा ग्लास भरून पाणी प्यायला घेतलं आहे आत्ता.
पाणी खूप गरजेचं आहे ॲक्च्युली आपल्या पूर्ण शरीरासाठी, पण थंडीमध्ये काय होतं, आपल्याला तहानही लागत नाही आणि पाणी पिण्याची इच्छाही होत नाही. पण पाणी पित राहा असंच मी तुम्हाला सांगेल. आणि जिममधून आल्यानंतर मी गाऊन घातलं. आता परत पोळ्या खाऊ घालायला जायला परत चेंज करायचं. तर मी बघा कशी आयडिया केली, गाऊनवर मी ब्लेझर टाईप असा कोट घालून घेतलाय. कोणी असं करेल का? खाली काय आहे गाऊन आणि वरून काय घातलं. तर चला आता मी गाईंना पोळ्या घालून येते. संक्रांतीनिमित्त गाई जिथं ठेवलाय ते सुद्धा सजवलं होतं छान असं. हे बघा मस्त. आणि इथे मी माझ्यासाठी बनवलेलं आहे 3 अंड्यांचं ऑमलेट, प्लेन ऑमलेट. हेच मी डिनरला खाणार आहे. आणि इकडे पण 1 लिटर दूध आता आता तापलं आहे हे जस्ट, हे उतरवते आधी. आणि आम्ही सकाळी पण दूध घेतो 1 लिटर. आणि प्रशांतजी परत 1 लिटर दूध घेऊन येतात, त्याच्यामुळे खूप खूप दूध जमा झालेलं आहे. तर इथे हे जवळजवळ 2-1 लिटर दूध आहे. तर म्हटलं आता आपण याचं पनीर बनवू, परंतु माझ्याकडे एकच लिंबू आहे. I hope की एक लिंबामध्ये पनीर बनायला पाहिजे. तर हा एक लिंबू मी याच्यामध्ये स्क्वीज करते, बघूया आपण. अजून तर काय फाटलं नाही आहे, फाटेल की काय होईल. <laughs> टाकून तर दिलं मी, मला वाटलं बस होऊन जाईल, पण I think 2 litre दुधाला एक लिंबू इनफ नाही आहे. बघू आता, उकळवते मी त्याला, काय होतं अजून. एक लिंबामध्ये तर काय हे पूर्णपणे फाटलेलं नाही आहे. मला यात अजून लिंबू ॲड करावं लागेल, नाही तर हे वाया जाईल सगळं 2 लिटर दूध. ये मैंने क्या कर दिया भगवान जी. आणि आत्ता चक्क रात्रीचे 8 वाजले. चक्क यासाठी की मी कुठं चालली, आमच्या सोसायटीमध्ये ज्या मराठी बायका राहतात, मराठी फॅमिलीज आहेत, त्यांचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे, मी सांगितलं तुम्हाला रिसेंटली, तर त्या ग्रुपचं डिस्कशन आहे अबाउट हल्दी कुंकुम. व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज होता की जे पण इंटरेस्टेड आहे ॲम्पी थिएटरच्या इथे जमा व्हा. तर मी ग्रुपमध्येही इंटरेस्ट शो नाही केला, परंतु मग मी प्रशांतजींना सांगितलं, मग ते बोलले जा, त्यानिमित्ताने ओळखी होतील तुझ्या. तर मलाही बरोबर वाटलं की चला त्यानिमित्ताने आपल्या मराठी मैत्रिणी बनतील, त्यांच्याशी ओळखी पाळखी होतील, म्हणून मग मी ॲम्पी थिएटरकडे जाण्यासाठी निघाली आहे. जस्ट चेंज केलं आणि निघाली. आता बघते काय डिस्कशन करता काय नाहीत बायका.
आणि ॲज ऑलवेज बायका एकत्र आल्या आणि फोटो काढले नाही असं तर होऊच शकत नाही. आम्ही डिस्कशन केलं हळदी कुंकुमविषयी आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्यांनी 2-4 फोटो देखील काढले.
आणि झाली आमची मीटिंग, 8 जणी होतो आम्ही. मीटिंग म्हणजे डिस्कशन झालं हळदी कुंकू करण्याचं. तर मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे 20 बायकांचा ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप मराठी बायकांचा. त्यातल्या आत्ता 8 जणी आल्या होत्या, अजून 1-2 जणी आहे इंटरेस्टेड हळदी कुंकुमसाठी. तर कसं असतं ना, अशा जेव्हा आपण नवीन कुठल्या सोसायटीमध्ये राहतो तर आपलं फ्रेंड सर्कल जेव्हा असे काही गेट टुगेदर होता तेव्हाच आपलं फ्रेंड सर्कल बनतं. तर आता मी इथं आल्यानंतर पुष्कळ नवरात्री झाले, गणपती बाप्पा झाले, परंतु गणपतीमध्येही मी इथे नव्हती आणि नवरात्रीमध्येही होती मी इथे, पण मी कशातच पार्टिसिपेट केलं नाही because of my mind set ज्या पद्धतीचा आहे सध्या माझी मानसिकता. तर त्यामुळे मी कुठल्याच ह्याच्यात पार्टिसिपेट केलं नाही आणि मग त्याच्यामुळे काही फ्रेंड्सच बनले नाही. आता मला पुष्कळ 7-8 महिने झाले इथे राहायला येऊन. तर मग आता ह्या निमित्ताने आली, कारण आता ना खूप असं दिवसभर एकटं एकटं राहून मी पण खूप बोर होते, काय करावं समजत नाही आणि मैत्रिणी असणं तर गरजेचंच असतं. तर छान ओळख झाली माझी 7-8 जणींशी. तर मग ते सगळं डिस्कशन झालं की प्रत्येकाने आपापले वाण स्वतः आणायचे, ज्याला ते द्यायचं आहे. पण एक अमाऊंट, ते खूप चांगलं झालं की एक अमाऊंट सेट करून घेतलं. म्हणजे एका मैत्रिणीने तो पॉईंट काढला जो की एकदम व्हॅलिड होता. असं नको की एकीने 100-100 वाले आणले आणि एकीने 500 वाले आणले, तर म्हणून एक अमाऊंट ठरवून घ्या असं डिस्कशन झालं. तर मग एक अमाऊंट फायनल झाला की 100 रुपयापर्यंत तुम्ही वाण आणायचे तुमच्या चॉईसने, जे पण तुम्हाला आणायचं आहे. मग 60चं असेल, 50चं असेल, 70चं असेल. आणि प्रत्येकीने आपलं आपलं हळदी कुंकवाचं ताट, हळदी कुंकू आणि जी काही आपल्याकडे प्रथा आहे जसं करण्याची ते सगळं आपण घरून घेऊन यायचं आणि आम्हीच एकमेकींना देणार हळदी कुंकू. मी तर त्यांना म्हटलं की मला वाटलं आपण सगळ्यांनी मिळून सोसायटीतल्या बायकांना इन्व्हाइट करायचं, तर मग त्या हा बोलल्या की कोणी येणार नाही इकडं, तेलुगू लोकांमध्ये नाही I think ती हे. आणि मग साडी घालायचं ठरलं. तर आधी विषय चालला होता की ब्लॅक साडी वेअर करू, पण मग ज्यांच्याकडे नाही म्हणून मग ऑप्शनला रेड आणि ग्रीन कलर पण ठेवले की ज्याच्याकडे नाही आहे बुवा ब्लॅक तर त्यांनी रेड किंवा ग्रीन कलरचा घालायची. तर असं सगळं फायनल झालं आहे. त्याच्यानंतर आम्ही स्नॅक्स पण ठेवू बुवा आम्हाला बायकांना खायला, जिलेबी आणि समोसे वगैरे असं स्नॅक्स पण ठेवू, असं सगळं आम्ही डिस्कशन केलं. त्यानंतर एका मैत्रिणीच्या घरी गेलो. हे बघा तिने किती सगळे बोरं दिले. तर तिच्या गावावरून बोरं आणले. नाव पण तिचं खूप छान आहे, सुखदा. तर सुखदाने कालच ग्रुपवर टाकलं होतं की त्यांच्याकडे शेतातले खूप सगळे बोरं आहे बुवा आणि कुणाला पाहिजे तर घेऊन जा. आता मला बोरं खूप आवडतात वैयक्तिक वैयक्तिक, पण मी संक्रांतीलाच एका मैत्रिणीकडून, निकिताकडून मी ऊस आणि बोरं आणले आणि चुकून मी व्हिडिओमध्ये तिचं नाव विनिता, आत्ताही चुकीचंच घेत होते, निकिता नाही विनिता आहे ती. तर विनिताकडून मी ऊस आणि बोरं आणले होते. म्हटलं टाकलं म्हणून काय सुटायचंच लगेच, पण तिने आता सगळ्यांना बोललं की माझ्याकडे अजूनही खूप बोरं आहे, कोणाला पाहिजे तर. मग मी बोलली पण तिला की मला आवडतात बुवा, पण मी विचार केला नाही, म्हणे यायचं ना मग. मग ती आम्हाला सगळ्यांना घरी घेऊन गेले आणि आत्ताही तिच्याकडे बोरं होते, तर आम्हाला चौघी पाच जणींना तिने भरपूर बोरं दिले. तर जवळजवळ एक तास झाला मला खाली येऊन. मी 8ला आली होती, आता I think 9पेक्षा जास्त वाजून गेलेले असणार आहे. बायका एकत्र आल्या की हे होईलच, गप्पा मारण्यामध्ये वेळ कसा निघून जातो कळत नाही. पण प्रशांतजी डेफिनेटली हॅपी झाले असणार आहे, कारण या सोसायटीमध्ये फर्स्ट टाईम मी कुठल्या फ्रेंड्स, आता फ्रेंड्सच म्हणावं लागेल नाही का, बायकांना भेटली तर, कारण की त्यांना माझं खूप टेन्शन असतं की मी एकटी असते खूप तास दिवस दिवसभर, तर नक्कीच त्यांना चांगलं वाटेल. तर चला आता मोबाईल धरून हाताला लागली कळ. प्रशांतजी कदाचित झोपी पण गेलेले असतील, कारण ते खूप थकलेले असतात, तर झोपी जाता. थंडी प्रचंड आहे. जाते मी आता वरती लवकर.
आणि घरी येता येता विजेतामधनं मी अजून लिंबू आणले आणि अजून एक लेमनचा ज्यूस टाकला. तर इथे पनीर माझं छान असं तयार झालं आहे. मी ते स्वच्छ धुवून घेईल आणि त्याच्यावर वजन ठेवून ते पनीर तयार करेल.
पनीर मी गाळणीमध्ये ठेवून त्याचं जे एक्स्ट्राचं खट्टा टेस्ट आहे लेमनचा तो सगळा मी काढून घेतला आणि त्याला ह्या रुमालामध्ये बांधून ठेवलं आणि त्याच्यावरती मी हेवी असा कुकर ठेवला होता. तर आता इथे पनीर माझं रेडी आहे. आता मी पनीरचे पीसेस करते. एकदम सॉफ्ट असं पनीर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
पनीर बनवण्यासाठी दुधामध्ये व्हिनेगरचा देखील यूज करतात, परंतु कसं आहे, प्रतीक करीना इथे नसतात, नाही तर पूर्वी माझ्याकडे कायम व्हिनेगर असायचं. चायनीज डिशेस मी बनवायची कधी कधी, खूप नाही पण रेअरली बनवायची. तर व्हिनेगर नव्हतं आणि त्याच्यामुळे मग लिंबूच टाकून केलं मी. तर जसं की आधी एका लिंबामध्ये नाही बनलं आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी परत लिंबू घेऊन आली आणि मग दुसऱ्या लिंबाचा रस टाकल्यानंतर मात्र ते छान वेगळं झालं पनीर आणि पाणी वेगळं झालं. तर हे बघा किती मस्त एकदम सॉफ्ट पनीर आपलं तयार आहे. आता हे सगळं पनीर मी अशा पद्धतीने डब्यामध्ये भरून ठेवते. माझं 2-3 टायमाचं काम झालं एकटीचं.
ते ऑइल होतं तर ते मी टाकलं कढाईमध्ये. मी बनवत असते नेहमी ऑइल. संपली बॉटल आता ही. एक कांदा टाकला मी.
त्यानंतर इथे माझ्याकडे कलोंजी आहे, मेथी सीड, आता हे छान असं कांदा क्रिस्पी होईपर्यंत छान याला उकळू देईल मी. कढीपत्ता होता घरामध्ये, तो पण मी टाकला बऱ्यापैकी. आणि आता मी गॅस ऑफ करते, कारण बऱ्यापैकी ब्राऊन झालेला आहे कांदा आणि कलोंजी, मेथी सगळंच झालं आहे ब्राऊन. तर आता मी गॅस बंद करते याच्या खालचा आणि याला थंड होऊ देते आणि थंड झाल्यानंतर मग मी याला गाळून घेईल.
मलाही विशेष वाटलं आणि तुम्हाला देखील ऐकून विशेष वाटेल. नुकतंच मी उर्मिला निंबाळकरच्या चॅनलवर तिने एका डॉक्टरशी केलेलं पॉडकास्ट बघितलं अबाउट हेअर. तर त्या डॉक्टरांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आयुष्यभर केसांना तेल नाही लावलं तरी चालेल आणि केस कापले तर वाढतात हा सुद्धा गैरसमज आहे. असे बरेच गैरसमज दूर झाले तो व्हिडिओ बघून. तरी पण आपण पूर्वपार चालत आलेल्या पद्धतींवर विश्वास ठेवतो आणि केसांना ऑइलिंग वगैरे करत राहतो आणि करायलाही पाहिजे नाही का कधीतरी. तर अशा पद्धतीने मी इथे बनवलेलं आहे हेअर ऑइल. कमी बनलं आहे पण काय हरकत नाही, माझ्या केसांची डेन्सिटी पण कमी आणि लेंथ पण कमी आहे, तर भरपूर दिवस पुरेल मला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.